सर्व चितगोत्री बांधवांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री क्षेत्र कडेठाण या ठिकाणी आलेले आहे, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी स्वामींचं अवस्थान, आपलं वसतिस्थान आहे. स्वामी जेव्हा रुद्रपूरला चांगदेव भट्ट, बाईसा, हासूबाईसा यांच्यासोबत निघाले त्यावेळेला इथे रात्रभरासाठी मुक्कामी होते. हे आजही मंदिर अन्य म्हणजे अन्य अन्य लोकांचं मोठं मंदिर आहे आपलं. या ठिकाणी हे मध्ये चौक आहे, त्या चौकाला गोल राऊंड केलेलं आहे आणि हे अन्य आहे सर्व सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी संबंधित छान. तिथं समोर पाटी पण लावलेली आहे, म्हणजे पाटी म्हणजे अर्थात थोडी मेटली वसतिस्थान म्हणून. आणि हे आहे हे जुनं मंदिर, अर्थात त्याचं काही प्रगती झालेली आहे. आपण जे आलो आहे ते इकडनं आलो आहे. आणि मी आता जसं सांगितलं, स्वामी जेव्हा पैठणवरनं श्रीप्रभू बाबांच्या भेटीला रुद्रपुराला निघाले त्यावेळेस एक रात्रीचं वास्तव्य या ठिकाणी होतं. तुम्ही जर पैठण ते पाचोड अंबड असे चालला असाल तर त्या रस्त्यावरतीच हे स्थान आहे, पण थोडंसं मध्ये यावं लागतं. अर्थातच देव जर आपल्यासाठी गावोगावी फिरले तर आपण देवाला शोधत शोधत फिरायलाच हवं. दंडवत प्रणाम.